गरज आहे, कारण का ही लोक आधीच माझ्याकडे येऊन कोल्हापूरला येऊन गेले. लक्षात आलं का? आता काही जणांना वाटतं की कमेंट बॉक्स माझा ऑफ आहे, त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की माझे रिझल्ट खराब आहे. माझं काय ते कमेंटवर बिझनेस नाही, मी बिझनेस करायला आले नाही. आता कोल्हापूरमध्ये मी सांगितलं होतं ओपीडी बंद आहे, बंद आहे, बंद आहे, तरी पण आता गोंधळ घालत बसलेत बघा. आता पन्नास ते साठ पेशंट आहेत, करणार काय? ओके, फक्त माझं थोडे दिवस, कारण कसं आहे एवढ्या प्रचंड रील्स व्हायरल झाल्यात की मला अंदाजच येत नाही की महिन्याला किती पेशंट होतात, पंधरा दिवसाला किती होतात, रोज रोज तो रेशो वाढतच जातोय. आणि माझी काही कंपनी नाही, हे घ्या बाबा सकाळपासून बॅगा तयार आहेत आणि हे जावा, मी काय देते काय नाही, कशी मॅडम हाईट वाढवून देते, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. सगळ्यात पहिला एक छान एक्सपिरियन्स सेंड कर सेंड कर या इकडं सांगतो मॅडम, तुम्ही या इथं बॅगा घेऊन जायचं. येस, मॅडमांचं वय किती? मॅडम तुमचं वय किती आहे? अठ्ठावीस वय आहे. गेले तीन महिने झालं, तीन ते चार महिने झालं कोल्हापूरमध्ये बिचारे एकटे येतात आणि विशेष म्हणजे त्यांना मराठी पण बोलता येत नाही. ओके, किती वर्ष झालं. आणि अकॅडमीच्या ज्या मुली आहेत त्या माझ्याकडे घेऊन येतात तिकडे. आत्ता कळालं की नाशिक किती लांब आहे, किती त्रास होत असेल तुम्हाला येताना. बापरे, खरंच मला मी बाहेर पडल्यानंतर मला जाणवतं. मी तिथं बस बसून आरामात देत असते, पण तिथपर्यंत कोल्हापुरातून येण्यात नऊ किलोमीटर, परत क्लिनिकला आल्यानंतर वेटिंग चार तास बसा, पोटामध्ये जेवण नसतं, काय अवस्था होती तुमची आज मला समजते. ओके, तुमच्याच इकडचा एक छान एक्सपिरियन्स डायरेक्ट त्यांच्या तोंडून ऐकूया विषय काय तर. ओके
हाय, माझी आधी हाईट एकशे चोपन्न पॉईंट तीन होती. त्याच्यानंतर मग मॅडमांनी मला दोन तीन महिने ट्रीटमेंट दिली. मी चार प्रोडक्ट घेतले. आता माझी पुणे कारागृहला हाईट बसलेली आहे एकशे पंचावन्न पॉईंट पाच आणि आता मी ग्राउंड पेपर दोघी झालेले. आज नीट पण लागणार आहे पुणे कारागृहाचं. मला खूप चांगला चांगला एक्सपिरियन्स आलेला आहे. मी माझ्या अकॅडमीच्या खूप विद्यार्थ्यांना घेऊन पण गेली आणि चांग चांग सगळ्यांना चांगलं पण गायडन्स करते की हाईट माझी शंभर टक्के वाढलेली, तुमची पण वाढेल. मॅडमांची मी खूप आभारी आहे. म- मी आज फर्स्ट म्हणजे तीन वर्षात आज फर्स्ट वेळेस ग्राउंड पण दिला आणि पेपर पण दिला आणि आज मी पुढे पोचलेली काही अर्धा सेंटीमीटरसाठी. धन्यवाद.
ओके, मॅडमांसाठी जोरदार टाळ्या. काय खाल्ले की नाही? टाळ्या तरी वाजवा थोडं. ऍटलिस्ट कसं असतं माहितीये का, ऍटलिस्ट तुम्ही ग्राउंड तरी देताय, बाकीचा नशिबाचा जो पार्ट आहे तो होणारच आहे. लक्षात आलं का? त्याच्यापर्यंत मेहनत. तीन वर्षाचा संघर्ष जर माझ्यामुळे संपत असेल तर मला संपवायला खरंच आवडेल. त्यांनी काय सांगितलं, तीन वर्ष झालं मी प्रॅक्टिस करते अर्धा सेंटीमीटरसाठी, आणि तुम्हाला सांगतो डिजिटल जरी असलं तर एक सेंटीमीटर जास्तच करायची. मी सांगतो तुम्हाला कशा पद्धतीनं. तुमचा एक फक्त किती हाईट वाढले तेवढा एक्सपिरियन्स सांगा, तुमचे सेकंड डोस थर्ड डोस घ्या तुम्ही. ओके, तुमच्या कुणाला घेतलं होतं? मुलगी होती ना, आली नाही का ते? येस, तरी किती तिची हाईट वाढल्या?
तिची दीड सेंटीमीटर हाईट वाढली.
किती महिन्याचं घेतलं?
माझी मुलगी आहे, मी चांदवडला राहतो, चांदवडवरून आलो इकडं.
तिची दीड सेंटीमीटर हाईट वाढली. मागच्या वेळेस मॅडमनी कोल्हापूरला गेल्यानंतर पूर्ण औषधं मला फ्री दिले होते. एवढ्या लांब तुम्ही आले बुवा, गरीब आहे.
असू दे असू दे, ते काय गोष्टी सांगायच्या नसतात. येस, तुमची किती, तुझा किती डोस आहे बा? किती वाढल्या तुझी?
एक सेंटीमीटर वाढले आता मॅडम.
वय किती?
अठरा रनिंग.
वय अठरा मध्ये एक सेंटीमीटर. तुमची? दीड सेंटीमीटर. वय किती? वय वर्ष वीस. तुझी बा?
सेंटीमीटर.
अर्धा सेंटीमीटर. Second dose. Yes, तुमची?
दीड सेंटी दीड सेंटीमीटर.
वय किती?
एकवीस.
Second dose. Third dose?
Centimetre.
दीड सेंटीमीटर, एक सेंटीमीटर. येस, आता त्यांची काय प्रतिक्रिया घेत बसायला नको, सेमच आहे, युट्यूबला बघताय. आता आपण चालू करूया. आता प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार कसे रिझल्ट आहेत, नुपूर त्यांचं कंटिन्यू करा तुम्ही. प्रत्येकाच्या प्रकृतीवर ते कसे रिझल्ट आहेत ते बघितलं तुम्ही. ओके, छान वाटतंय ना? नेक्स्ट.